नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सर्वात मोठा धक्का. सरन्यायाधीश गवई प्रकरण, आता बार कौन्सिलचा मुख्यमंत्री फडणवीस यांना अल्टिमेटम. तर देवेंद्र फडणवीसांसाठी मानला जातोय मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र दौऱ्यावर होते. त्यांचा हा दौरा शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेल्या चुकीमुळे वादाचा विषय ठरला. याबाबत खुद्द सरन्यायाधीश भूषण गवई यांनी एक इशारा दिलाय. आता या प्रकरणात Bar Council of Maharashtra and Goa यांनी उडी घेतली आहे. कौन्सिलने हा प्रतिष्ठेचा विषय केला आहे. संदर्भात त्यांनी तातडीची बैठक घेऊन काही ठराव करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले. या पत्रात कौन्सिलने केलेल्या ठरावांचा मसुदा आहे. सरन्यायाधीश गवई यांच्या दौऱ्यात मुंबईचे पोलीस आयुक्त, राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक अनुपस्थित होत्या. हा राजशिष्टाचाराचा भंग असल्याचे लक्षात येताच संबंध यंत्रणेत खळबळ उडाली होती, असा उल्लेख सरन्यायाधीश गवई यांनीही केला. त्यानंतर लगोलग पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि पोलीस आयुक्त यांनी हजेरी लावत दिलगिरी व्यक्त केली. याबाबत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील दिलगिरी व्यक्त केली होती. मात्र अद्यापही हे प्रकरण मिटलेले दिसत नाही हे स्पष्ट होते आहे. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विठ्ठल कोंडे देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले आहे. देशाचे सरन्यायाधीश गवई हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले, हा महाराष्ट्रासाठी अत्यंत भूषणाचा विषय होता. कौन्सिलने त्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाला 3000हून अधिक वकील उपस्थित होते. मात्र राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांनी योग्य तो शिष्टाचार पाळलेला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः देखील वकील, ते बार कौन्सिलचे सदस्य देखील आहेत, याचा आवर्जून उल्लेख पत्रात करण्यात आला आहे. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यावर एक महिन्याच्या आत अत्यंत कडक कारवाई करण्यात यावी. काय कारवाई केली याबाबत बार कौन्सिलला कळविण्यात यावे, अन्यथा बार कौन्सिलला पुन्हा एकदा बैठक घेऊन याबाबत पुढील कारवाई करण्याचा विचार करावा लागेल, असा इशारा देवेंद्र फडणवीस यांना बार कौन्सिलच्या माध्यमातून करण्यात आला आहे. सरन्यायाधीश गवई यांचा मुंबई दौरा विविध कारणांनी चर्चेत राहिला. त्यानंतर तातडीने व धावपळ करीत राज्य शासनाने सरन्यायाधीश गवई भूषण गवई यांना राज्य अतिथी हा दर्जा बहाल केला. मात्र आता या प्रकरणाला नवी कलाटणी मिळाली आहे. थेट बार कौन्सिलने यात उडी घेतल्याने राज्याच्या 3 वरिष्ठ अधिकाऱ्यावर काय कारवाई होणार, काय कारवाई केली जाणार याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागली आहे. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुनावत सरन्यायाधीश गवई प्रकरणात आता बार कौन्सिलने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कारवाई करण्याचा अल्टिमेटम दिला आहे. येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने कारवाई करतात हे सुद्धा पाहणं येणाऱ्या काळामध्ये तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.